तिला विनम्र अभिवादन करतो असं निश्चित नाही की मी शेवट बोललो म्हणजे मी नेता आहे किंवा मी मुख्य आहे आमचा मुख्य गावात बसणारा आमचा शेतकरी आहे ती मायमावली आहे तिला अजूनही काही अपेक्षा आहे ते एका जातीची नाही एका धर्माची नाही एका गावची नाही ती कष्ट करणारी आमची ती मायभगिनी आहे आणि म्हणून असं कोणीही अर्थ काढू नका आपल्याला लढायचं असेल तर मित्र हो पंच्याहत्तर वर्षाच्या लुटीचा इतिहास सामान्यपर्यंत नेऊन जावं लागेल कसे कसे तुमचे कोथळे बाहेर काढले काँग्रेस आणि भाजपवाल्यांना त्यांचे कोथळे बाहेर करायसाठी ही महाशक्ती आहे छत्रपतींना प्रतापगडावर कोथळा काढला आम्ही या निवडणुकीत काढू घेऊ त्या सगळ्यांना ज्या कळावर भेटन त्या कळावर मारू एक म्हणते लाडकी बहीण आणि दुसरा म्हणते एकनाथजी लाडके भाऊ झाले देवेंद्रजी लाडके भाऊ झाले अजितदादा म्हणते मी लाडका भाऊ आहे साहेब म्हणते आम्ही विरोधकातले भोगाव उद्धवसाहेब म्हणतात तिकडे ते काँग्रेसवाले म्हणतात आम्ही म्हणतो सख्ठे भोगाव आम्ही तुमच्या पाठीशी महाशक्ती म्हणजे युक्ती भक्ती आणि शक्ती शक्ती ही सामान्य माणसांची तिरंग्याची युक्ती छत्रपतीची आणि भक्ती बाबासाहेब आंबेडकरांची याची ही महाशक्ती आहे मला असं वाटतं का काही लोक आरोप करतात आणि कार्यकर्ते फोन करतात आम्हाला का कर तुम्ही कशाला आता मधातच उभं केलं हे सगळं आणि मग काय करू जा म्हणे आघाडी भाजपले पाळा म्हणे म्हटलं पाळलं भाजपले आणि आणली आघाडी तेनं काय केलं ते सांग त्याच्याजवळ उत्तर सापडत नाही म्हणजे तसेच आहे ते तसेच आहे अरे दोन हजार चार मध्ये स्वामीनाथन आयोग स्थापित केला काँग्रेसनं दोन हजार चार मध्ये सहा मध्ये तो स्वीकारला स्वीकारला म्हणजे अंमलबजावणी झाला काँग्रेसनं स्वामीनाथन स्थापन केला वामनरावजी आपले तुम्हाला तर राजू शेट्टी आमचे शंकर असेल मग सहा पासून तर गेल्या पंधरा वर्षापर्यंत काँग्रेसच होती ना एक शिफारस मान्य केली नाही एक शिफारस मोदीजी आले आले भाई हो बहिनो किशांत अच्छे दिना विचारा अच्छे आले का खट्टत टाकले हे म्हणत होते स्वामीनाथनची पूर्ण अंमलबजावणी करू एक शिफारस मान्य केली नाही एक शिफारस नोकरीवाल्यांचा जर पहिला दुसरा तिसरा चौथा पाचवा सव्वा सातवा आठवा वेतन आहे जर मान्य होतं स्वामीनाथन का होत नाही सवाल आहे काँग्रेसवाल्यांना सवाल आहे आमचा हा भाजपवाल्यांना सवाल आहे तुम्ही जाती धर्माचे झेंडे घेऊन फिरा आम्ही सेवेचा झेंडा घेऊन फिरतोय तुम्ही हिरवा निळा पिवळा लोकांच्या डोक्यात घाला आम्ही तिरंग्यासाठी मरणार आहोत या नवीन आम्हाला समोर जायचं आहे मित्र लढाई खऱ्या अर्थानं खासदारकीची लढाई नाही मुख्यमंत्री आणि मंत्री बनण्याची लढाई नाही लढाई आहे कार्यकर्ता बनण्याची कार्यकर्ता बनण्याची आज आपण पाहतोय तर तुम्हाला न पैशा न कुठल्याही प्रकारचा एका कॉल वर तुम्ही इथं आलात मला माहित आहे आम्ही सगळे सतरंजी उचलणारेच आहोत त्याच्यासाठी टाकली होती ना त्यांनी सतरंजी उचलणाऱ्या कार्यकर्त्याचं सगळं वाटोळ करून टाकलं आता हा सतरंजी उचलणारा कार्यकर्ता नेत्याचं वाटोळ केलं अनेक गोष्टी सांगता येईल राजांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं ते तुमच्या समोर मांडलं राजूजी शेट्टी आहे त्यांच्या हजारच कित्येक शेकडो गुन्हे आहे वामनराव चटपांचं भाषण आम्ही जेव्हा सभागृहात पाहायचं तेव्हा बऱ्याच गोष्टी मी वामनरा लावून आणि मग अशी सगळी कष्ट करणारी लोक एकत्र होत असे तर मग काही लोक असं म्हणतात का ते आघाडी बिघडण्यासाठी हे सगळं करते मला एक तुम्ही सांगा दिल्लीचं सरकार केजरीवालनं आणलं की नाही आणलं आणलं आणि केजरीवालनं जर विचार केला असता असे आरोप होईल आणि केजरीवाल उभेच नाही राहिले असते तर एक चांगला मुख्यमंत्री देशाला भेटला असता का बिहारमध्ये तर तुम्ही तिसऱ्याच सोबत बसले ममता बॅनर्जी आहे मी जर उभा राहिलो नसतो कारण काँग्रेसचा एक उमेदवार तिकडे उभा होता आणि भाजपचा इकडे उभा होता मी तिसराच होतो हो तिथे असा विचार केला असतो तर बच्चू कुड आमदारच झालं नसतं तिसरे म्हणजे सगळे खाणारे तिसरे म्हणजे फक्त मत घेणारे तिसऱ्या म्हणजे जेवढे न येणारे असं जर वाटत अस तर बच्चूकोड बगर पाठिंब्याचा फक्त जनतेच्या तातडीवर चार वेळेस निवडून आले चार वेळेस तुमच्या सगळ्या जाती पाती धर्माचे गणित तोडून आम्ही निवडून आलोय मित्र ही लढाई खऱ्या अर्थानं आर्थिक मिशन त्याच्या विरोधात लढायची आहे तुमच्या आमच्या समोर झेंड्याचं राजकारण दाखवलं जात अनेक जाती जाती, जाती भिडवल्या जात अनेक धर्म धर्मात भिडवल्या धर्मा जाणार आहे त्यांची पॉलिसी ते आहे हा देश गरीब राहण्याचं कारणच ते आहे का आमच्या टोक्यात फक्त धर्म घातला आहे धर्माशिवाय आम्हाला काही बोलताच येत नाही अनेक नारे काढले अनेक तरुणाई कुथून टाकले बाप मेला तरी पण नेता जिवंत राहिला पाहिजे अशी जी हरामखोरी चालली आहे ना त्याला गाडायचं आहे माती तुम्ही आम्ही कोणाला तिकीट भेटेन कोण उभा राहीन कोण कशा पद्धतीनं समोर येणार कोणाला खुर्ची भेटली नाही भेटली हे डोक्यात ठेवणाऱ्या कार्यकर्त्याची लढाई नाही आहे वेळ पडली तर दोन पावलं माग घेऊन महाशक्तीच्या माध्यमातून एक नवीन इतिहास निर्माण करण्यात माझं योगदान किती आहे हे कार्यकर्त्यांनी सगळ्या पक्षातले कार्यकर्ते स्वाभिमानी असल स्वराज्य संघटना असल आमच्या वामनराव जी चटक असेल आमचे जी ढोंगे पाटील असेल सगळे कार्यकर्ते आम्ही पाहतो इथे बसलेले असणार आता ही सगळी व्यवस्था ज्यांनी केली त्यांची नावं घेतली नाही त्यांचा सत्कार केला नाही त्यांना मोठं बोलावलं नाही असं अपेक्षेतून चालणार नाही माझ नाव आयुष्यात कधीच येणार नाही पण मी मागणी हटणार ही भूमिका घ्यावी आम्हाला भेटल्या नसत्या काय आम्हाला युवती देखादून दोन तीन चार पाच सीटा भेटल्या असत्या राजा हो स्वयंभा राजांना सगळ्यांनाच व्यवस्था झाली असती मस्त बायकार त्याच्याच पैसा त्याच्या व्यवस्थे करून आम्ही काही मोठी गोष्ट नाही त्या आम्ही जाऊ शकलो असतो ही व्यवस्थेचा विषय थोडा आहे भाऊ हो। हा मुद्द्याचा विषय आता ही म्हातारी आम्हाला भेटली माझी सैनिकांची पत्नी तर कार्यालयाचे पायपीट करता करता थकली माझी सैन्य असा प्रशासन एका कलेक्टर साडेसात लाख रुपये खर्च एका कलेक्टर तो साला कलेक्टर उठतच नाही मस्ती आली सामान्य माणसाच्या काल आम्ही परभणीला गेलो राजांनी फोन माझ्या हाती दिला अह घर वाहून गेले पाच दिवस झाले घराचा पंचनामा झाला नाही आदित्य ठाकरे येऊन गेले कोणतरी त्यांचे पालकमंत्री येऊन गेले नदीच्या काठावरच घर मात्र तसच वाट बघत राहिलं मित्र ही लढाई अत्यंत या सगळ्या व्यवस्थेच्या विरोधात लढई आम्हाला उभी करायची लढाई नाही या लक्षात कठीण आहे फार सोपं नाही असं नाही भाषण दिलंय म्हणजे लोक फटाफट आपल्याकडे असं नाही आहे कारण व्यवस्था अशी करून ठेवली का जाती पातीत लोक गुतून ठेवलेले आहे आणि प्रचंड पैशाची ताकद खर्च होणार आहे प्रचंड पैसा पैसा वाहन अशी अवस्था एक एक मतदारसंघ शंभर शंभर करोडच्या वरत खर्च होण्याची शक्यता आहे त्याच्या छत्रपती सारखे काही मावळे आम्ही जमा करून एक इधर आदिलशाही दुसरे जर निजामशाही बारमी कुतुबशाही और, और मोगलशाही या अशा सगळ्या शाहीच्या विरोधात ज्याला घालायला पॅडर्न असल ज्याच्या घरी जवाची व्यवस्था नसाल ज्याला घरी विचारायला आम्ही पाहतोय का या सगळ्या व्यवस्थेमध्ये मी, मी लढू शकल अशा प्रकारची हिंमत नाही कुठल्याही प्रकारची आम्ही पाहतोय तशी व्यवस्था नसताना सुद्धा पन्नास पन्नास लाखाच्या फौजेच्या विरोधात हा महाराष्ट्र देशात उभा राहिला आणि अख्ख्या हिंदुस्थानाला गवस निघातला तो छत्रपतीची युक्ती त्या विचारणामुळे समोर जावं लागणार आहे सात मावळे उभं राहत आहे आणि सात मावळेच्या विरोधात अगदी आम्ही पाहतोय शंभर किलोमीटर आधीच्याची फौज वीस लाखाची असते हे जे घाणेरडे राजकारण करतय ते सांगतोय तिसरे म्हणजे असे आहे तिसरे म्हणजे तसे नाही आम्ही छत्रपतीचे भक्त हो। आहोत आम्ही बाबासाहेबांच्या विचारानं सोडणारे लोक आहोत तुम्हाला आम्हाला या विचारानं हे सगळं प्रत्युत्तर आम्ही पाहतोय बोंबून द्यायची गरज नाही मतदानातून द्यावं लागेल ज्या दिवशी मतदानातून उत्तर देईल आम्ही सांगितलं पाहिजे का सोयाबीनच्या भावाची शिफारस या राज्यानं सात हजार रुपये पर क्विंटल माग केले होते मग पाच हजार रुपये केंद्र सरकारनं जाहीर का केलंय लिहून ठेवा बोट भीतीवर ज्यानं भाव दिला नाही त्याला आमचं मत नाही एका क्विंटल मागा दोन हजार रुपयाच्या तफावत राज्य सरकार असं म्हणत का सात हजार रुपये भाव भेटल्याशिवाय पंधरा टक्के नफा भेटत नाही आणि केंद्र सरकार मात्र पाच हजार रुपये भाव विकले तर खाद्य सोयाबीन विकावं लागतो कोणाच्या थोवाडीत मारायची काँग्रेसच्या राज्यात होत तरी काय दुसरं हेच होतं ना धर्म जातीच्या लढाईमध्ये आपण पाहतोय काँग्रेसला वाटते का मुस्लिम आणि दलित आमच्या सोबत आहे आणि भाजपाला वाटते हिंदू आमच्या सोबत आहे आम्ही सांगतोय किसान और मजदूर आम्ही हे सगळे विषमतेची दरी जे जा जातीपाती धर्माची उभी केल्या जात मित्र त्याची ती दरी तोडून आर्थिकतेच्या विषमतेच्या लढाईच्या विरोधात तुम्हाला आम्हाला उभं करायचं उभं राहायचं मित्र विधानसभेमध्ये विचारत होतोय अध्यक्षाच्या खुर्चीची किंमत पाच लाखाची आहे आमदारावर खर्च होतो महिन्याचे साडेतीन लाख आणि गरीबाच घर जाहीर करत सव्वा लाखाच लाज वाटत नाही आराम करो अरे सव्वा लाखात घर होते कस तो कंत्राटी काम करणारा आमचा जो कारखान्यात काम करत त्याला आठ हजारात निपटून टाकतय आठ हजार कामगाराचं घर चालू शकत ज्याचे अधिक कष्ट आहे तो इथं मर मर मरत आहे मित्र ही निवडणूक नाही लढाई म्हणून स्वीकारावं लागणार आहे अजूनही हॉस्पिटलमध्ये जाव तर मरताना लोक दिसत कोरोनाच्या काळात पायरीवर लोक मेले पायरीवर अंतर प्रवेश नव्हता मंदिर आणि मस्जिदीच्या लढाईमध्ये अजूनही आमच्या हॉस्पिटल दूर राहिलेले आहे शिक्षण व्यवस्था ढासळून टाकलेली आहे आम्ही पुन्हा धर्माच्या नावानं जातीच्या नावानं भेटून उठणार आहोत ती राजकारणी लोकांसाठी ही व्यवस्था फार सोपी आहे झेंडा लागला म्हणजे भेटते अशी व्यवस्था असेल तर काम करायची गरजच काहीच गरज नाही काम करायची कशाला आंदोलन करायचं कशाला गुन्हे दाखल करून घ्यायचे कशाला मारमार करायची काल आम्ही साडेचार तास पाच तास आम्ही त्या धवधव पावसात भिजलो आणि तेव्हा कुठेतरी एक फोन आला की आम्ही चार दिवसाचा घोषणा करते अरे जे पाय नाही हात नाही डोळे नाही त्याला चलता येत नाही एका एका घरी चार चार दिव्यांग बसले आहे पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये अजूनही सरकार त्याच्याजवळ जाक जाऊ का शकत नाही हा विचार गरीब गरीब राहिला आणि श्रीमंत श्रीमंत झालेला आहे मित्र मान सन्मानाचा विषय नाही मला घेतलं काय मला बोलावलं काय माझं नाव कॉम्पलेट मध्ये लिहिलं काय माझा फोटो इकडे काढला काय तिकडे काढला काय हा विषय आमचा नाही आहे विषय बदल्याची आग आहे डोक्यात बदलाय बदला मग पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये काँग्रेसनं दोनशे रुपये महिना सुरू केला आपण यासाठी आणि ते वाढवासाठी काँग्रेसले दहा वर्ष लागले मग भांडलो ला हो। आम्ही सहाशे झालाय सहाशे मी एक उदाहरण सांगतोय व्यवस्था बजेट बजेट का ढाचा बदल रहा बजेटचा ढाचा तसाच आहे बजेटमध्ये तुम्ही कुठं आहे शेतकरी कुठं आहे मजूर कुठं आहे दिव्यांग कुठे आहे विधवा बहिणी कुठे आहे काम करणारी भांडे घासणारी आमची महिला कुठं आहे तो एस टी चालवणारा ड्रायव्हर कुठे आहे काय का अवस्था व काय विषमता आहे बघा आमदाराच्या गाडीवर आणि कलेक्टरच्या गाडीवर गाडी घेऊन चालवणाऱ्या ड्रायव्हरला सत्तर हजार रुपये महिना आणि शंभर लोक घेऊन जाणाऱ्या एस टी मालकाला एसटी चाव म्हणाली फक्त बारा हजार रुपये महिना लढाई नाही लढाची तोंड आले गोष्ट आले तो शिरले गोष्ट तुझा हा विषय नाही आहे योगायोगानं ना, आम्ही सगळे एकत्र आलो आम्ही एकत्र होऊन नाही चालत तुम्ही कोणत्या गटाचे कोणत्या पक्षाचे असं म्हणून जर आले लागले आणि माझ्या माझ्या नेत्याचा सन्मान आणि मान झाला पाहिजे असं वाटत असेल तर हे शक्ती आताच तर <laughs> चालेल आमच्या डोक्यामध्ये जिच्या झराव छप्पर नेना ते डोळ्यात ठेवा आमच्या <laughs> डोक्यामध्ये अजूनही त्या हॉस्पिटलमध्ये उपचार भेटत नाही ना तो रुग्ण डोक्यात ठेवा ज्याला दोन पाय नाही तो चलत कसा असेल ते डोक्यात ठेवावं लागेल त्याच्यासाठी लढावं लागेल कपडे घालून आणि बॅनरवर फोटो लावून माणूस मोठा नाही होत माणसाच्या हृदयात आलं पाहिजे लोकांची एक भाऊ तर फिर कोई जरूरत देता है लोगों को आम्ही एक रुपया एक रुपा, मत घेऊन उभे राहणारे लोक आहोत राजू शेट्टी जे असेल आम्ही असेल सगळे असेल मित्र आम्ही जेव्हा हा दिणारा त्या सभागृहामध्ये पाहतोय त्या ते कॅबिनेट मध्ये जेव्हा पाहतोय तेव्हा असं वाटतंय ते। लोक म्हणते तुम्ही तर सत्येत होते का केलं नाही ही एकट्याची लढाई नाही पण एकशे ब्याऐंशी शासन निर्णय काढले बच्चूकडून एकशे ब्याऐंशी <laughs> अनाथाचं आरक्षणच नव्हतं महाराष्ट्रात गेल्या <laughs> आईने वडील नाही बाप नाही धर्म नाही गाव नाही काही पता नाही त्यालाच आरक्षण नव्हतं महाराष्ट्रात लढलो आम्ही प्रचंड मेहनत घेतली किती मत आहे अनाथांची पुऱ्या महाराष्ट्रात दोन ते तीन हजार मत प्रश्न मताचा नाही आहे आशीर्वादाचा आहे मतासाठी उभ्या राहणाऱ्या पार्ट्या भरपूर आहे मित्र पण आशीर्वाद घेणार संघटन आता मजबूत झालं पाहिजे युक्ती शक्ती भक्त्याने याच्यातून महाशक्ती खऱ्या अर्थानं जनता जनार्दनाची उभी राहिली पाहिजे तिथून जाताना तुम्ही हा विचार घेऊन जा ठोक जा छाती फुगून जा की आता हे परिवर्तन येणार आहे ज्यांनी ज्यांनी सत्ता भोगली आणि अजून आलटून पलटून भोगले त्याचा आता बदला घ्यायला आम्ही राहतो आहे तुम्हाला दिशाभूल करण्याचा प्रयत्न होईल तुम्हाला भाजपची बीटी म्हटल्या जाईल कोणाला अधिक काही वेगळ्या प्रकारच्या आमच्यावर आरोप केला जाईल अनेक गोष्टी घडेल पण खंबीरपणे उभा असणारा पदाधिकारी कार्यकर्त्या खऱ्या अर्थाने आम्हाला महाराष्ट्रात पाच आहे आम्ही तुम्हाला वचन देतो सगळे मिळून सामान्य माणसाशिवाय कष्टकरी आणि अडचणी असणाऱ्या लोकेशिवाय आमच्या डोक्यात कधी सत्ता जाणार नाही हे नक्की समज सत्ता कधी जाणार नाही सत्तेचाच विषय असता तर एखाद्या मोठ्या पार्टीत जाऊन अनेक पद विरोध आले असते पण ते आमच्या डोक्यात कधीही शिकणार नाही हम कट जाएंगे तुट जाएंगे लेकिन तिचे हटने वाले आहे तुमच्या विचारानं तुमच्या तापतीनं आम्ही म्हणजे सर्व काही नाही आहे तुम्ही म्हणजे सर्व काही खरी लढाई तर तुम्हालाच लढायची आहे आम्ही हत्तीवर बसून येऊ पण पायघर जे सैनिक असत ना ते खरं त्या युद्धात काम येत असत हत्तीच्या हत्तीच्या हत्ती माणसाची नंतर गरज असते पहिले लढना पडताय वाले सेना त्याला कापायचं असतं कटाकट कटाखट -कट। <laughs> आणि तुमची लढाई तुमचे जर जोश होत संपले आणि तुम्ही जर साठी जर फक्त डोक्यात भूत घेऊन जर लढायला लागले तर मग आम्ही बसून फायद्या तरी काय कब तीर चले गा और कब हम चले जाएंगे पता नहीं नाही आणि म्हणून आपल्या सर्वांना या इतक्या ताकदीनं आपण इथं झाला आपण सर्वांचं म्हणून एक कार्यकर्ता म्हणून आपण सगळ्यांनी आम्हीसुद्धा कार्यकर्ता म्हणून सैनिक असेल अधिक कोणी असेल जे जे काय शेवटचा घटक असेल जो जो दुरावलेला आहे खरा वंचित आहे पण कष्टकरी आहे त्या लोकांना एक आशेचं किरण उभं राहिलं पाहिजे त्यानं गावातून उभं म्हटलं पाहिजे नाही आता सगळं बाजूला ठेव फक्त परिवर्तन महाशक् फक्त परिवर्तन हा विश्वास निर्माण करा काही उन्हा मत नाही मार मत मार एवढं थोडं सोपं आहे मत म्हणजे आम्ही तुम्ही आमचे एवढं म्हणाले प्रचंड कष्टाची गरज असते तू त्याच मत देतोय तुम्हाला मत देत म्हणजे तू तुमचा होतोय होय मी राजेंचा आहे मी शेट्टी साहेबांचा आहे मी वामनरावचा आहे हे मनासाठी प्रचंड कष्टाची गरज असते ते कष्ट तुमच्या आमच्यासहित सगळ्यांना करायचं असते आम्ही सुद्धा कुठल्याही शाराम न करता प्रचंड धावावं लागेल जे जे चांगले कार्यकर्ते आहे मी नाही पाहिजे तुम्ही सांगितलं पाहिजे मी इथं नाही माझी तरी दावेदारी असली पण मी निवडून नाही येऊ शकत तुम्ही याला तिकीट द्या मी यावरनं मागं अशा भूमिका घ्यावं लागणार आहे त्याग करावा लागेल दोन गोष्टी मान सन्मानाच्या बाजूनं ठेवावं लागेल त्याच्याशिवाय हे लढाई शक्य नाही कारण दोन्हीकडे प्रचंड पैसा आहे दोन्हीकडे प्रचंड ताकद आहे ती जाती धर्माची आहे आपल्याला बगर जाती धर्मासही सोडून खऱ्या आम्ही पाहतोय राष्ट्रभक्त सैनिकांची खरी ताकद निर्माण करायची आणि म्हणून तुम्ही थोडे जरी ढगले भाऊ तरी आमचं सगळ्यांचं वाटवडं व्हायला वेळ लागणार नाही आपलं सर्वांचं मी आभार मानतो धन्यवाद देतोय आणि ही लढाई आता खऱ्या अर्थानं संभाजीनगरच्या भूमीमधून आता प्रचंड वेगानं सुरू करू वेळ कमी आहे पण आम्ही पाहतोय वाऱ्याच्या वेगानं आमचा कार्यकर्ता प्रत्येक या गावातून त्या गावातून घरापर्यंत वादळासारखा जाईल आणि प्रचंड आम्ही पाहतोय तापतीनं ही महाशक्ती येत्या काळात परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही सा असं सांगतोय आणि हे दोन सोपे सा